कोणतीही कंपनी मोठी व्हायची असेल तर त्यासाठी कर्मचाऱ्यांचा विश्वास महत्त्वाचा असतो. TIPL कंपनीमधील अधिकारी आणि कर्मचारी तो विश्वास सिद्ध करून जीव तोडून काम करतात, म्हणून तुमचं अभिनंदन करतो, असे गौरवोद्गार माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी विद्यार्थ्यांच्या सन्मान सोहळ्यावेळी काढले. दानशूर व्यक्तिमत्व असलेले माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त विविध उपक्रम राबवले जात आहेत. त्या पार्श्वभूमीवर ठाकूर इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेड अर्थात TIPL कंपनीमधील कर्मचाऱ्यांच्या 10वी आणि 12वीच्या परीक्षेमध्ये उज्ज्वल यश संपादित केलेल्या पाल्यांचा सत्कार सोहळा शनिवारी आयोजित करण्यात आला होता. हा सन्मान सोहळा खांदा कॉलनीमधील CKT महाविद्यालयात आयोजित करण्यात आला होता. यावेळी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी सांगितले की आत्तापासून दरवर्षी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केला जाईल. TIPL मधील कर्मचाऱ्यांच्या मुलांना पुढील शिक्षणासाठी देखील कंपनी मदत करेल. तसेच TIPLच्या कर्मचाऱ्यांच्या मुलांना जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या महाविद्यालयांमध्ये 50% फी माफी देण्याचे जाहीर केले.
शेठचं नाव खराब होऊन द्यायचं नाही, आपल्या कंपनीचं नाव खराब होऊन द्यायचं नाही आणि मग जीव तोडून काम करतात. त्याबद्दल तुमचं सगळ्यांचे मनापासून अभिनंदन करतो की अशा प्रकारचं काम केल्यानंतरच कंपनी मोठी होत असते. आणि शेवटी प्रत्येकाला पोट असतं, सैन्य पोटावर चालतं. काय म्हणतात, सैन्य लढाई करतं सीमेवर, पण ते चालतं पोटावर. पोटाकडून चालतं का? पायावर चालतो ना आपण. पण त्यांच्या घरच्या दृष्टीने जे आहे ते घरचं व्यवस्थित असेल, त्यांना घरची चिंता नसेल तर ते काम अधिक चांगलं करतात. काही लोक फेल होतात, एकदा जरा बऱ्यापैकी झालं ते म्हणतात चल आपल्याला काय पडलंय, कंपनीचं काम आहे, असं मनात का आणता कामा नये. आपल्याला ती प्रवृत्ती फार थोडी आहे, कमी आहे, असेल नसेल तर त्याच्या दृष्टीनं तर त्यामुळे झालं आहे. आता हे तुमची चिरंजीव मुलं मुली जे आहेत ते चांगलं शिक्षण घेतात, 70, 80, 90% मार्क पाडतात, म्हणजे त्यांना पुढे जाण्यासाठी स्कोप आहे. आणि कंपनीनं आज हा चांगला प्रयोग केलेला आहे अमोक ठाकूर, परेश ठाकूरनं, की याच्याकरता हे करूया. तुम्ही सर्वांनी साथ दिल्यानंतर हा पहिलाच पुरुष आहे. परेश ठाकूरना जी चिंता लागली काही एका वर्षात बंद नाही करायचं तर नाहीच, ती चिंता करायचं काय कारण नाही, शेवटी तुम्हीच करायचं आहे ते. पण आता हा आपला कंपनी जोपर्यंत आहे तोपर्यंत जी मुलं 10वी 12वी किंवा वरच्या शिक्षण होतील त्यांचा सत्कार ही कंपनी चालू ठेवील. बंद व्हायचं कारणच नाही. परत तुमच्या एक सांगाल, अरे असं कसं यावर्षी सत्कार नाही, बोलायचं आवडतो. रामशेठने आश्वासन दिलं तर बंद करू नका, चालणार नाही, हे तुम्हाला बोलायला काही हरकत नाही. तर अशा प्रकारे करून द्यायचं आहे.
आता ही 10वी झाली, 12वी झाली, मार्क चांगले मिळतात, जरा थोडंसं नाही म्हटलं तर त्या मार्कांचं प्रमाण सगळीकडे ऑल ओव्हर महाराष्ट्रात पाहिलं तरी आपल्याला पाहायला मिळेल साधारणतः. पण आता ह्याच्यातून पण 10वी 12वीच्या पलीकडे जायला पाहिजे, आणि ते चांगलं आहे, बेस म्हणून पाया म्हणून हे आता झालेलं आहे. पण याच्या पलीकडे आपण जे पुढे इंजिनिअरिंगला ह्याला तर जाल तर त्यावेळेला सुद्धा आपल्या TIPL या विद्यार्थ्यांना पुढे जाण्याकरता जे लागेल ती सुद्धा मदत TIPL करेल आणि ती करायला पाहिजे असं नेहमी संचालकांनी सांगितलं.
या कार्यक्रमात 10वीच्या परीक्षेत कार्तिकी आंग्रे, सानिका पाटील, स्वरा खेडकर, दुर्वा कडू, श्रेया घरत, पार्थ मोहिते, वैदेही म्हात्रे, अवनी लाल, सेजल ठाकूर, युग मोकल, करुण्या गायकर, अनन्या चव्हाण तसेच 12वीच्या परीक्षेत श्रद्धा श्रीवास्तव, पार्थ सकपाल, गार्गी काले, जय तांडेल, शुभम कोळी आणि काजल कुमारी यांनी घवघवीत यश संपादन केल्याबद्दल त्यांचा सत्कार माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, माजी सभागृह नेते परेश ठाकूर आणि TIPLचे डायरेक्टर अमोघ ठाकूर यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या सोहळ्याला MP Tyagi, CS Bharanikumar, chief accountant Arun Naik यांच्यासह TIPLचे कर्मचारी उपस्थित होते. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर म्हणाले की, आपण जो शब्द देतो तो पाळतो. हा विश्वास कंपनीच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली निर्माण केला असल्याचे सांगितले.
जरी शिक्षण संस्था आपली ही आहे, जरी रामशेठ ठाकूर समाज विकास मंडळ असलं तरी सुद्धा ज्या ज्या वेळेला कधी आपल्याला कुठली जबाबदारी रामशेठ ठाकूर साहेबांनी सोपवली, म्हणजे 2005 सालचा महापूर असेल तर त्यावेळेला वेगवेगळ्या ठिकाणी पनवेल तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी पुराचं पाणी आलं, उरण तालुक्यामध्ये पुराचं पाणी आलं, त्या त्या ठिकाणी 25 जूनला रात्री पूर आला, 26 जूनला पुन्हा या ठिकाणी सकाळपासून त्या वेगवेगळ्या मशिनरीज त्या ठिकाणी लावणं, आपला स्टाफ त्या ठिकाणी कामाला लावणं, कधी अधिकाऱ्यांनी आपल्याकडे सांगितलं महाडला मशीन पाहिजे, अन्य ठिकाणी कुठे आहे, नंतरच्या कालावधीमध्ये कुठल्याही पद्धतीनं अडीअडचणी आल्या त्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सुद्धा TIPLचा सर्व स्टाफ, मशिनरी ही त्या त्या ठिकाणी लोकांच्या मदतीसाठी उभी राहिलेली आहे. आणि या सगळ्यामुळं, चांगल्या कामामुळं, वेळेत केलेल्या कामामुळं आणि दर्जेदार कामाच्या सवयीमुळं TIPL हे एक विश्वासार्ह नाव हे आता बनलेलं आहे. आणि वेळेत काम पूर्ण करणं, चांगल्या दर्जाचं काम पूर्ण करणं आणि आपल्याशी जे जे संबंधित येतील त्या सगळ्यांना चांगल्या पद्धतीची सेवा देणं, तसा विश्वास त्यांच्या मनामध्ये निर्माण करणं, हे काम गेल्या 50 वर्षामध्ये आपण सगळेजण उभं करू शकलेलो आहोत. आणि त्यामुळे हे काम अधिकाधिक पुढे नेण्याची आवश्यकता आहे. आजचा हा जसा एक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित झाला, याच पद्धतीनं मग इथं JBSP संस्था आहे, या JBSP संस्थेचा स्टाफ आहे, त्या स्टाफचे पाल्य आहे, रामशेठ ठाकूर समाज विकास मंडळ आहे त्यांचे पाल्य आहे. या अशा पद्धतीनं या सर्वांमध्ये कुठे ना कुठेतरी एक संधता यावी या दृष्टिकोनातून येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या सगळ्यांना प्रयत्न करायचे.
तर परेश ठाकूर यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत सध्याचे हे स्पर्धेचे युग आहे. जेवढे महत्त्व परीक्षांमध्ये गुणांना आहे तितकेच महत्त्व हे व्यक्तिमत्व विकासालाही आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी व्यक्तिमत्व विकासावर भर द्यावा असे प्रतिपादन केले.
अनेक कारणांच्या निमित्ताने TIPLचं एक आपलं वैशिष्ट्य आहे, आपल्या ठाकूर इन्फ्रा प्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं वैशिष्ट्य की अनेक कारणांनी, फक्त कामाधंद्यासाठी नाही तर अनेक कारणांनी आपण एकत्र येत असतो. ते कारण सामाजिक असतात, राजकीय असतात किंवा त्याच्याच बरोबर अचानक कोरोनासारखे आणखी इतर काही सध्याचे निमित्त आपल्यासमोर टाकलेले असतात आणि त्यावेळेला आपण जनतेमध्ये मिसळून जनतेसाठी काम करतो. त्याचप्रमाणे आपण एकत्र येऊन एकमेकांच्या सोबत आपण विचारांची देवाणघेवाण करून सुद्धा या इथे आपण मजबूतीने हे पुढे जायचं नेहमीच आपण प्रयत्न केलेला आहे. असे आतापर्यंत अनेक घटना या घडून आलेल्या असतील, ती निवडणुका, त्या निवडणुका असतील किंवा त्याच्याच बरोबर मनसे आणि त्याचबरोबर इतर राजकीय व्यासपीठांनी ज्या ज्या वेळेला या इथे एक संत वेगळ्या प्रकारचं जातं, इथे महाराष्ट्राची प्रतिमा निर्माण केलेली होती किंवा चुकीच्या प्रकारचं या इथे मतप्रवाह पुढे आणण्याचा प्रयत्न केलेला होता, त्यावेळेस सुद्धा आपली कंपनी एकत्र आलेली होती. सणासुदीला आपली कंपनी हे एकत्र येत असते. हे सर्व काही या इथे चांगल्या चांगल्या प्रकारचं आपल्या विचारसाठी आपल्या कंपनीमध्ये असल्याचं एक द्योतक आहे आणि त्यामुळेच कंपनी इतक्या मजबूतपणाने ही पुढे जात असल्याचं हा एक असा माझा स्वतःचा तरी असा समज आहे. आणि त्यामध्येच अशा प्रकारचा गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा हा आपण आयोजित करतोय. खरोखर एक चांगल्या प्रकारचा आपण एक प्रभात या पुढील काळात घालत आहात.
लक्षात ठेवा, गुणपत्रिका हे केवळ एक टप्पा नाही तर खरी शिदोरी आहे ती चांगले स्वभाव, ज्ञान, प्रेम व समाजासाठी योगदान. तुमची स्वप्ने मोठी ठेवा, प्रामाणिकपणे मेहनत करा आणि प्रामाणिकपणा, चिकाटी व करुणा ही मूल्ये आयुष्यात पुढे न्या. प्रत्येक यशस्वी मुलामागे आई वडिलांचेही प्रेम असते व त्या तसेच शिक्षकांचे संयमी मार्गदर्शन हे देखील असते. आज आपण त्या सर्व पालक व शिक्षकांचं वंदन करतो, तसेच आपल्या कर्मचारी वर्गही चाही आभार मानतो, ज्यांच्या निष्ठेमुळे हे यश शक्य झाले आहे. ठाकूर इन्फ्रा प्रोजेक्ट्स यांचा ठाम विश्वास आहे की शिक्षण हीच उज्ज्वल उद्याची खरी पायाभरणी आहे. जसे आपण आमच्या प्रत्येक प्रकल्पात मजबूत पाया घालतो, तसेच पुढील पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी मजबूत शैक्षणिक पाया घालणे हेच आमचे ध्येय आहे.